उबाठानं केला काँग्रेसचा बोबाठा. काँग्रेसच्या तीन जागा उबाठानं हडपल्या. चर्चा न करताच केली लोकसभेची उमेदवारी जाहीर. congress नेत्यांवर हात चोळत बसण्याची बारी. उबाठाच्या घातकी राजकारणाचा अनुभव आता काँग्रेसला देखील आलाय. कालपर्यंत उबाठाचा कैवार घेणारी congress आता उबाठावर टीका करायला लागली आहे. मुळात ही धुसफूस आजची नाही, बरेच दिवसांपासून हा संघर्ष सुरू होता. मात्र उबाठानं लोकसभेच्या उमेदवारांची एकतर्फी यादी जाहीर करताच आजवर आतल्या आत चाललेला संघर्ष आज उफाळून बाहेर आला. घातकी राजकारण करण्याची उबाठाची ही काही पहिलीच वेळ नाही. बाळासाहेब असताना कधी नारायण राणे, कधी राज ठाकरे, तर कधी जुन्या जाणत्या मनोहर जोशींचा देखील उबाठानं असाच घात केला. स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी काहींना इतकं छळलं की त्यांना पक्ष सोडावा लागला, तर काहींभोवती एवढे दरबारी राजकारण केलं की राजकारणात असूनही त्यांचं राजकीय आयुष्य संपुष्टात आलं. उबाठाच्या या छळाला कंटाळून एकनाथ शिंदेंनी वेगळी वाट धरली होती. तेव्हा हीच congress त्यांना गद्दार, महाराष्ट्रद्रोही म्हणून हिणवत होती. पण आज उबाठाकडून झटका मिळताच काँग्रेसचे सूर बदलले. कालपर्यंत जो उबाठा गट काँग्रेसला प्रामाणिक वाटत होता, आता त्याच उबाठा गटाच्या नेत्याला काँग्रेसवाले खिचडी चोर म्हणतायत. कालपर्यंत जो उबाठा गट काँग्रेसला लोकशाहीवादी वाटत होता, आता तोच उबाठा गट त्यांना एकतर्फी कारभार करणारा वाटतोय. अहो एवढंच काय, तर कालपर्यंत जो उबाठा गट मित्रपक्षांचा मान सन्मान ठेवणारा वाटत होता, तोच उबाठा आता काँग्रेसला आघाडी धर्माचं उल्लंघन करणारा वाटू लागलाय. ते म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही आणि भोगल्याशिवाय त्रास कळत नाही. आजवर उबाठाचा उदो उदो करणाऱ्या काँग्रेसला त्याचे खरे रंग कळले. एवढे आमदार, खासदार, मंत्री एकनाथ शिंदेसोबत का गेले हे काँग्रेसला कळून चुकलंय. ज्यांच्या जीवावर मोठं व्हायचं त्यांनाच वेळ प्रसंगी पायाखाली घ्यायचं, ही उबाठाची वृत्ती आता काँग्रेसनंही स्वतः अनुभवली आहे. आणि आता उबाठाला साथ देण्याचा मोठा पश्चाताप congress नेत्यांना होतोय हे मात्र नक्की.